साहित्य जागर साजरा करत आहे ब्रेल जागर महोत्सव. ब्रेल लिपीचे जनक महात्मा लुई ब्रेल यांच्या जयंती दिनापासून स्मृती दिनापर्यंत, म्हणजेच 4 जानेवारी ते 6 जानेवारीपर्यंत साहित्य जागरवर ऐका ब्रेल जागर महोत्सव. ब्रेल जागर महोत्सव.
नमस्कार, जय लुई. साहित्य जागरच्या ब्रेल जागर महोत्सवात आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज 4 जानेवारी, अर्थात ब्रेल लिपीचे संशोधक, आपणा सगळ्यांचे आराध्य लुई ब्रेल यांची आज जयंती. आज आपण त्यांची 215वी जयंती साजरी करतो आहोत. त्याबरोबरच हे वर्ष आणखी एका कारणासाठी महत्वाचं आहे, ते म्हणजे 1824 साली लुई ब्रेल यांनी वयाच्या 15व्या वर्षी ब्रेल लिपीचा शोध लावला. या घटनेला आता 200 वर्ष यावर्षी पूर्ण होत आहेत, तेव्हा ही जयंती त्या अर्थाने खास आहे. आणि म्हणूनच साहित्य जागरच्या ब्रेल जागर महोत्सवात आज आम्ही आपणाला अशा एका व्यक्तीशी भेट घडवणार आहोत ज्यांनी 200 वर्ष जुन्या ब्रेल लिपीला अजून शाश्वत कसं करता येईल, अधिक टिकाऊ कसं करता येईल याचा विचार करून टिकाऊ ब्रेल निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आज देश विदेशात त्यांनी निर्माण केलेली ही ब्रेल लिपी किंवा ब्रेल लिपीच्या माध्यमातून निर्माण केलेली अनेक साधने ही पोहोचलेली आहेत. तर त्यांचा विचार काय आहे, त्यांनी केलेलं काम काय आहे आणि त्या माध्यमातून सुगम्य भारताच्या सगळ्या संकल्पनेला कसा आधार मिळणार आहे, कसा आकार मिळणार आहे आणि ब्रेल लिपीच्या माध्यमातून अंधांचं आयुष्य आणखी सुगम्य कसं होऊ शकणार आहे, या सगळ्याचा विचार करण्यासाठी आणि या सगळ्याविषयी बोलण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत गेलॉर्ड आर्ट्सचे सर्वेसर्वा आणि ब्रेल लिपीला वेगळ्या परिमाणात नेणारे संशोधक आदरणीय अरविंद पुरंदरे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
साहित्य जागरच्या या मुलाखतीत आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, आपण सुरुवात इथूनच करूया की आज लुई ब्रेल यांची जयंती आहे, तर लुई ब्रेल यांनी शोधलेल्या ह्या ब्रेल लिपीशी आपली ओळख कशी झाली?
स्वागत थोरात हे माझे मित्र आहेत.
हो.
त्यांच्याकडे मी गेल्यानंतर ते सुद्धा असं ब्रेल त्यांच्या मशीनमध्ये एम्बॉस करत होते. ते एम्बॉस करताना माझ्या आता लक्षात आलं की हे कालांतराने दबलं जाणार किंवा हे होणार का, म्हणजे ह्याला लाईफ कमी आहे, ते.
बुचकट होतं
हा, ते मला म्हणाले की ह्याला लाईफ कमी असतं. तर मी त्याच्यानंतर विचार करायला लागलो की ह्याला लाईफ कसं वाढवता येईल, आपल्याला कोणती पद्धत आपल्याला डेव्हलप करता येईल. त्या पद्धतीने मी त्याचा विचार करायला सुरुवात केली. विचार करता करता बरेचसे प्रयत्न झाले की हे करावं. एखादी गोष्ट आली की लगेच डोक्यामध्ये येते असा प्रकार नाहीये. तर बऱ्याच गोष्टी मला म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने कसं मांडता येईल किंवा कसं करता येईल.
प्रयोग करावे लागले तुम्हाला वेगवेगळे प्रयोग
अशा हा ट्रायल प्रयोग करून त्या पद्धतीने मी तयार केला आणि शेवटी मला एक असा जाणवलं की आता हे पद्धत बरोबर आहे. आणखी मी ते नॅबला दिलं. नॅबला दिल्यानंतर त्यांनी त्याचं स्वागत केलं आणि म्हणाले की हे एकदम अत्यंत सुंदर आहे. आणि म्हटलं असं असेल तर मग तुम्ही मला एक सर्टिफिकेट द्या. त्या सर्टिफिकेटवर मला म्हणजे लोकांना सांगता येईल की अरे हे परफेक्ट आहे, नॅबने ऍक्सेप्ट केलेलं आहे, त्यामुळे मी असं करू शकतो काय. पण ह्याचा बऱ्याच लोकांना याचा फायदा झाला.
सुरुवात कुठून झाली नेमकी? म्हणजे जर्मनीला जायला जे निमित्त झाली असतील अनेक भारतातल्या, म्हणजे भारतातली जी तुमची कामं आहेत किंवा महाराष्ट्रातली कामं आहेत, ती कामं पाहून जर्मनीत किंवा अन्य देशात तुम्ही गेला असाल.
बेसिकली काय माहितीये का,
तर सुरुवात नेमकी कुठून झाली? म्हणजे सुरुवातीला काय बनवलं तुम्ही?
बरोबर. बेसिकली काय माहितीये का, आपल्याकडे अजून तेवढा उहापोह झालेला नाहीये की फक्त अंध लोकांना पेपरवर एम्बॉस केलेली पुस्तकच फक्त त्यांना वाचता येतात. बाकीचं एकदा ते त्याच्यातून बाहेर पडले तर बाकीच्या कुठंच काही पाट्यांवर दिसत नाही किंवा कुठे इन्स्ट्रक्शन हे नसतात. त्यामुळे ती गरज असणं हे फार मला जाणवलं.
अगदी.
आत्ता सध्या जे काही गव्हर्नमेंट आहे हे बरंचसं काही प्राधान्य देत आहे आणि रेल्वेमध्ये किंवा बाहेरच्या जगामध्ये सार्वजनिक क्षेत्र ह्याच्यामध्ये ब्रेल कसा आणता येईल किंवा कसा डेव्हलप करता येईल त्या पद्धतीने विचार करतात. आता न्यू बॉम्बेला सुद्धा एक गार्डन तयार केलेलं आहे. तिथे बऱ्याचशा पाट्या मी अंध लोकांसाठी तिथे त्यांना वापरता येईल किंवा ते इन्स्ट्रक्शन देता येतील, त्यांची जी फुलझाडं आहेत, कोणत्या प्रकारची फुलझाडं आहेत, तर त्या पद्धतीने मी त्यांना पाट्या करून दिल्या.
त्यांचे जे माहिती फलक आहेत ते सगळे तुम्ही ब्रेलमध्ये करून दिले?
ब्रेलमध्ये करून दिले.
जवळजवळ 150.
हो. तुम्हाला आणखीन एक जसं माझ्याकडे एक अंध व्यक्ती आली, ते राहते जोगेश्वरीला. तर जोगेश्वरी म्हणजे माझ्याकडे माझ्या घरामध्ये 5-6 वेगवेगळ्या प्रकारचे देव आहेत, पण मी कोणता देव आहे मला ओळखता येत नाही. तर तुम्ही माझ्याकडे ज्या फ्रेम्स आहेत त्याला तुम्ही ब्रेलमध्ये हे करून द्याल का? आणि त्यांनी मला सांगितलं. तर म्हणलं ठीक आहे, म्हटलं तू घेऊन ये माझ्याकडे. तर तो सगळे फ्रेम माझ्याकडे घेऊन आला आणि त्या काचेवर फक्त माझी जी पद्धत आहे ब्रेल करण्याची, तरी वरती काच असल्या कारणाने त्याच्यावर ती तळकली जाईल, म्हणून मग मी त्याला असे स्टिकर करून दिले की ते त्याला हात लावला की त्याला समजेल की ही गणपतीची मूर्ती आहे, ही दत्ताची मूर्ती आहे, ही शंकराची मूर्ती आहे. अशा पद्धतीने त्या मूर्तीला तो ब्रेल वाचून तो नमस्कार करायचा आणि त्याला एवढा आनंद झाला की मी आता ओळखू शकलो प्रत्येक देवाला. मी माझ्या लोकांनी सांगण्यापेक्षा मी स्वतः ओळखू शकलो, हे त्यात जास्त त्याला आनंद वाटला.
सर, पण म्हणजे मला वाटतं तुम्ही रिलायन्स दृष्टीचं जे टेबल कॅलेंडर आहे ते मला वाटतं हा ते तुम्ही दरवर्षी करता.
हो, ते दरवर्षी करतो, दरवर्षी. हो.
आणि म्हणजे तुमच्या कामाचं जे स्वरूप व्यापक होण्याला मला वाटतं त्याची मदत तुम्हाला झाली असणार नक्कीच.
मदत झाली मला.
आणि
आणि त्यांनी एकदम इंटरेस्ट घेऊन आणि आम्हाला एवढं हे पाहिजे, टेबल कॅलेंडर करायचंय जेणेकरून अंध लोक किंवा डोळस लोक दोन्ही हे बघू शकतील.
हा हो. हो. आणि त्यापुढे तुम्ही जाऊन पुन्हा जे ब्रेल लिपी जी आहे ती ब्रेल लिपी जे पाहू शकणारे मंडळी, डोळस मंडळी आहेत, त्यांना सहजपणे शिकता यावी म्हणूनही काही तुम्ही प्रयत्न केलेत की ब्रेल आणि देवनागरी असेल किंवा ब्रेल आणि रोमन अक्षर,
हा, देवनागरी म्हणजे स्वतःहून स्वतः ते शिकू शकतील अशा पद्धतीचं मॅनेज केलं.
हा
आता हे जे देवनागरी आहे किंवा ABCD लिहिलेलं आहे इंग्लिशमध्ये, हे शाश्वत कुणालाही स्वतः माणसाला ओळखता येईल किंवा ते स्वतः शिकू शकतील अशा पद्धतीचं हे केलेलं आहे. त्यामुळे ब्रेल कुणी शिकवायला पाहिजे असं आवश्यकता नाहीये.
सेल्फ लर्निंग पण करता येऊ शकेल, स्वतंत्रपणे शिकू शकतील व्यक्ती.
हा, सेल्फ रिडिंग करता येईल. अकासा एअरलाईन त्यांना सेफ्टी इन्स्ट्रक्शन मॅन्युअल त्यांना पाहिजे होतं, त्या पद्धतीमध्ये मी प्रिंट केलं आणि ते डोळसही माणसं वाचू शकतील आणि ब्रेलही अंध लोक सुद्धा वाचू शकतील अशा पद्धतीचं ब्रेल तयार केलेलं आहे.
हम्म, हम्म. मला श्रोत्यांना हे सांगायला हवं की ही खूप मोठी गोष्ट आहे खरं म्हणजे. म्हणजे आता आपण हे अकासाने जे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे की आपलं मॅन्युअल जे आहे, आपलं जे इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे ते ब्रेलमध्ये करण्याचं, खरं तर आपल्याकडच्या सगळ्याच आस्थापनांनी, म्हणजे बस असेल, रेल्वे असेल आणि इतरही आस्थापनांनी आपली जी सगळी गाईड्स आहेत, इन्स्ट्रक्शन गाईड्स आहेत, ती अशा प्रकारे ब्रेलमध्ये करायला हरकत नाही, कारण त्यामुळे सुगम्य भारताची जी संकल्पना आपल्याकडे मांडली जात आहे तिला अधिक व्यापक स्वरूप प्राप्त होऊ शकेल.
प्रयत्न केला.
अगदी हॉटेलचे मेनू कार्ड्स असतात, तर ती सुद्धा सर करून देतात.
मेनू कार्ड्स आहेत, हो, केली ते पण केलेली आहेत.
हो सर, आणखी तुम्ही काही गोष्टी केलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला प्रसाधनगृह जी असतात वेगवेगळ्या ठिकाणी, तर ती प्रसाधनगृह पण आता एखादी अंध व्यक्ती गेली तर ते महिलांसाठीच आहे की पुरुषांसाठीच आहे हे सहज समजत नाही किंवा ते विचारावं लागतं.
दुसरी गोष्ट विचारावं
पण तुम्ही त्याची जी साईन बोर्ड्स बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही ब्रेलमध्ये पुन्हा ते आणलेलं आहे, म्हणजे
हे अशा पद्धतीने केलेली आहेत हे साईन बोर्ड. ह्याच्यावर हे जे ब्रेल प्रिंट केलेलं आहे हे हार्ड मटेरियलवर आहे डायरेक्ट, आणि हे कधी धुतलं जात नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे, हे चिरकाल टिकणार आहे.
म्हणजे तुम्ही जे म्हणाल की फक्त पेपरवर नाही, म्हणजे तुम्ही जे ब्रेल निर्माण केलेलं आहे, तुम्ही जे ब्रेल छापण्याचे, हा, ते कुठल्याही हार्ड कोरवर ते तुम्ही हे करू शकता.
हा, हे सगळ्या ह्याच्यावर प्रिंट करता येतं. येस,
म्हणजे त्यात धातू असतं तर धातूवर सुद्धा तुम्हाला ते करता येणं शक्य आहे.
काही दिवसापूर्वी एक गृहस्थ माझ्याकडे आले. ते म्हणाल की माझा एक नातेवाईक आहे, तो स्वतः अंध आहे, पण त्याचं आता लग्न आहे, तर मला त्याला जे काही हे प्रेझेंट करायचं आहे त्या ह्याच्यावर सोन्याच्या पत्र्यावर मला ब्रेल करून द्या तुम्ही. तर त्या सोन्याच्या पत्र्यावर मी माझं हे ब्रेल प्रिंट केलं आणि त्यांना दिलं. त्यांना एवढा आनंद झाला आणि त्यांनी ते गिफ्ट म्हणून त्या अंध व्यक्तींना दिलं ज्याचं लग्न होतं ते.
भेटवस्तू देताना किंवा सर याच्यातून मला आणखी एक सुचलं, म्हणजे तुम्ही आणखी एक खूप महत्वाचं काम केलेलं आहे की औषध घेणं ही जी गोष्ट आहे ही खूप रिस्की गोष्ट असते. म्हणजे कोणतंही औषध जर आपण चुकून एखादं दुसरं औषध घेतलं जे आपल्याला घ्यायचं आहे पण आपल्याला ते समजत नाही आणि चुकून आपल्याकडून दुसरं औषध घेतलं गेलं तर ते अनेकदा जीवावर बेतण्याची सुद्धा शक्यता असते.
शक्यता असते.
आणि तुम्ही जे काम केलंय की तुम्ही काही इन्व्हलप्स बनवलेले आहेत ज्याच्यावर तुम्ही मेडिसिन हा, तुम्ही त्याला म्हटलेलं आहे आणि त्याच्यावर त्या औषधांची नावं लिहिलेली आहेत ब्रेलमध्ये, की
मेडिसिन पाऊच, पाऊच म्हणून तयार केलेलं आहे. ब्रेलमध्ये लिहिलेली आहे, टॅक्टाईल मध्ये केलेलं आहे की ज्या लोकांना ब्रेल येत नाही पण ते अंध झालेले आहेत, तर अशा लोकांनी टॅक्टाईल करून त्यांना ते
म्हणजे स्पर्शाने ते रोमन लिपी सुद्धा वाचू शकतात.
दुसरी गोष्ट अशी की ते औषध कधी घ्यायचं तर ती सर्व आहे दिलेलं आहे. कोणत्याही अंध व्यक्तीला कुणाचीही मदत न घेता ते औषध रोजच्या रोज त्याला घेता येईल अशा पद्धतीचं ते केलेलं आहे.
म्हणजे एकदा त्यांनी ते त्या पाऊचमध्ये कोणातरी विचारून ठेवलं की बाबा पॅरासिटेमॉल ची गोळी आहे, त्याची स्ट्रीप जी आहे ती एकदा त्या पाऊचमध्ये त्यांनी ठेवली की ती परत जेव्हा त्याला शोधायची असेल तर परत त्याला त्याच व्यक्तीची किंवा दुसऱ्या व्यक्तीची गरज लागणार तो ती त्या पाऊचमधून काढून बरोबर घेऊ शकतो.
ठेवून दिली गरज लागणार बरोबर.
पुढे सर तुम्ही आणखी खूप म्हणजे हा जो तुम्ही ब्रेलचं हे जे काम केलेलं आहे टिकाऊ ब्रेलच्या दृष्टीने, याच्यातून अनेक संकल्पना तुम्ही पुढे नेलेल्या आहेत.
जेणेकरून नॉर्मली कसं असतं की डे टू डे लाईफमध्ये जे प्रसंग येतात की औषध घेणं किंवा नोटा ओळखणं.
हो, नोटा ओळखणं सर हा खूप महत्वाचा भाग आहे.
फार महत्वाचा पार्ट आहे. नॉर्मली मनुष्य जो विचार करतो किंवा तो जगतो किंवा त्याला जे जगण्यासाठी जे पैसा मिळवावा लागतो ते कशा पद्धतीचा आहे, किती मिळतो, काय मिळतो ह्याचे गणती त्यांना समजत नाही. ह्या नोटा ज्या नवीन निघालेल्या आहेत त्याच्यावर सुद्धा अब्सोल्युटली काही तुम्हाला हे समजतच नाही कोणती ह्याची नोट आहे.
स्पर्शाने समजेल अशी कुठलीही खूण नाहीये.
त्यासाठी मी हे पाऊच तयार केलेलं आहे. ह्या एन्व्हलपमध्ये जी एक स्ट्रीप आहे ही स्ट्रीप अशी अशी उलगडायची. या स्ट्रीपमध्ये इथे एक बँड आहे. या बँडच्या आतून नोट टाकायची आणि ती स्टॉपरच्या इथे या स्टॉपरला अडकणार आणि त्याची जी लांबी आहे ती लांबी ज्या ह्याला टच होते, इथे छोटे छोटे गॅप दिलेले आहेत, छोटे छोटे गॅप दिलेले आहेत.
ज्या पॉइंटला. लाईन्स आहेत.
हा, लाईन्स आहेत. ज्या लाईन्सला ती टच होते,
म्हणजे त्याला उभवटे म्हणू आपण, उभवटे आहेत ते.
तिथं ब्रेल दिलेलं आहे. त्या ब्रेल वाचून तुम्ही ते नोटेची व्हॅल्यू किती आहे.
ब्रेलचा नंबर दिलाय, ब्रेलमध्ये नंबर म्हणजे 10, 20, 50, 100, 200.
आणि हे कसं आहे की खाली जो आहे खालचा भाग 10 रुपये असं, जसं तुम्ही वरती जाल त्याच्या नोटेची व्हॅल्यू जास्त वाढत
वाढत जाते. हो.
महत्वाचा पार्टमध्ये असा आहे की याला एक असा बँड दिलेला आहे. बँडच्या आतमधून नेहमी नोट टाकायची. याचं कारण असं, समजा हे रस्त्यामध्ये कुठं पडलं तर ती नोट त्याला चिटकून राहील, ती इकडे तिकडे कुठे जाणार नाही.
जाणार नाही.
यामुळे हा बँड दिलेला आहे.
ओके. आणि सर, त्याच्यात तुम्ही ही सोय केलेली आहे की जर जुन्या नोटा आपल्याकडे असतील तर त्याही आपण ओळखू शकतो, म्हणजे दुसऱ्या बाजूने ते जुन्या नोटांसाठी केलेलं आहे.
स्ट्रीपला दोन बाजू आहेत. एक ही जी समोरची जी बाजू आहे ही न्यू नोटांसाठी आहे, पाठीमागची बाजू जी आहे ती ओल्ड नोटांसाठी आहे.
नोटांसाठी.
काय?
फक्त सुगम्य म्हणून चालत नाही की जिथे आम्ही जाऊ तिथे आम्हाला ब्रेलमध्ये जर सगळ्या गोष्टी वाचायला मिळाल्या तर ते अंध व्यक्तीला स्वतंत्रपणे, स्वावलंबीपणे
स्वावलंबी होण्यासाठी खूप मदत.
होण्यासाठी खूप आवश्यक आहे. आणि मला हे श्रोत्यांना सांगायला आवडेल की सरांचं जे काम आहे, मगाशी ते म्हणत होते की त्यांचं काम हे महाराष्ट्र किंवा भारतापुरतं मर्यादित नाहीये. त्यांनी जर्मनीमध्ये सुद्धा त्यांचं हे काम पोहोचलेलं आहे आणि आता आपल्या देशामध्ये नवीन संसद निर्माण झालेली आहे, नव्या संसदेचं सगळं उद्घाटन वगैरे झालेलं आहे. पण जर्मनीने जेव्हा नवी संसद बांधली आणि नव्या संसदेचं जेव्हा त्यांनी काम केलं तेव्हा ती संसद अंध व्यक्तींना ऍक्सेसेबल व्हावी आणि त्यांना त्या संसदेची सगळी ओळख व्हावी यासाठी त्यांनी खास टॅक्टाईल आणि ब्रेल असं एक बुकलेट सरांकडून खास बनवून घेतलेलं आहे. मी सरांना विनंती करेन की त्याविषयी थोडं त्यांनी सांगावं की हे काम नेमकं तुमच्याकडे कसं आलं आणि तुम्ही ते कसं केलं.
ऍक्च्युली हा योगायोग आहे की जेव्हा जर्मनीमधल्या माणसाला समजलं की मी या पद्धतीचं ब्रेल करतो तर ते माझ्याकडे बघायला आले माझ्या ऑफिसमध्ये. त्यांना फार आवडलं. आवडल्यानंतर ते म्हणजे की आमचं बरंचसं काम आम्ही तुमच्याकडनंच करून घेणार. आणि मग त्यांनी बरंचसं जवळजवळ 200 टाईपचे मला हे वेगवेगळे डिझाईन्स पाठवले, त्यांची पुस्तकं पाठवली, लिफलेट पाठवले आणि व्हिजिटिंग कार्ड्स ज्या ज्या लोकांना त्यांना पाहिजे होत्या तसं पाठवल्यानंतर ते प्रिंट करून म्हणजे regular printing plus Braille printing करून त्यांना मी पाठवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या देशाला फॉरेन चलन पण मिळालं. हा फार महत्वाचा पार्ट आहे. त्याच्यानंतर आणखीन एक महत्वाची गोष्ट केलेली आहे की सिग्नेचर गाईड.
हो.
त्यामुळे ह्या सिग्नेचर गाईडमुळे तुम्ही जिथे तुम्हाला सही करायची आहे तिथे हे पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर एका बाजूला टॉप लिहिलेलं आहे. टॉप लिहिल्यानंतर ते कुठे लावायला पाहिजे हे तो स्वतः तो लावू शकेल.
ब्रेलमध्ये कसं लावायला पाहिजे, म्हणजे त्याची दिशा कशी असली पाहिजे, वर खाली काय असलं पाहिजे, तसं ते हा कुठे.
कसं लावायला पाहिजे, हा, वर आणि खाली काय असलं पाहिजे. आणि त्या ज्या इथे मी ज्या प्लेटवर ज्या अक्षरं कोरलेली आहेत त्या कोरलेल्या अक्षरामध्ये तुम्ही पेन जर टाकून असं गिरवलं तर खाली तुमची ती अक्षरं उमटली जातात आणि तुम्ही तुमची सही म्हणून हे कन्सिडर केलं जाईल. असं आहे.
हो सर, हे म्हणजे जर्मनीपर्यंत तुमचं काम पोहोचलेलं आहे आणि या निमित्ताने मला खरं तर हा व्हिडिओ बघणाऱ्या, ही मुलाखत ऐकणाऱ्या सर्वांना हे सांगायला आवडेल की आपल्याकडे आजही अनेक गोष्टी ह्या आपल्यासाठी म्हणजे अंधांसाठी सुगम्य नाहीत. म्हणजे मला ह्याच्यावरून हे सुचलं की आपली जी सगळी दुकानं आहेत, आपल्याकडे दुकानांच्या पाट्या मराठीत व्हाव्यात, देवनागरीत व्हाव्यात असे आग्रह धरले जातात, त्यासाठी खळफटाक होतात, दगड फेकले जातात, पण सगळ्या दुकानांची नावं किमान किंवा त्या कसलं दुकान आहे, ते कसलं स्टोअर आहे हे ब्रेलमध्ये जर आपण करू शकलो तर मला वाटतं आमच्यासारख्यांना शॉपिंग करणं ही जी आमची खूप अडचण असते, म्हणजे स्वतंत्रपणे स्वावलंबीपणे शॉपिंग करणं, म्हणजे दुकानाचं नावच ओळखता येत नाही अनेकदा. आता तर सगळी दुकानं ही काचबंद असतात एसी असल्यामुळे, त्यामुळे आतमध्ये जाऊन विचारल्याशिवाय ते कसलं दुकान आहे हे कळतच नाही. तर त्या काचेवर या सरांच्या ब्रेलच्या पद्धतीने जर
ठाण्याला
लावले गेले तर आपण ते दुकानं स्वतंत्रपणे ओळखू शकू किंवा आणि मग ठरवू शकू
ते पण त्याची पण सुरुवात केलेली आहे. ठाण्याला विवियाना मॉल जो बांधलेला आहे किंवा जो आहे, तिथे जेवढी दुकानं आहेत तिथे त्या प्रत्येक ह्याच्यावर त्याचा नाव लिहिलेलं आहे, ब्रेलमध्ये नाव लिहिलेलं आहे. त्यामुळे त्या मॉलमध्ये ज्या दुकानामध्ये आपण जातो ते तुम्हाला समजतं की हे दुकान कुठलं आहे, कुठल्या नंबरचं आहे किंवा हे तुम्हाला जाणून घेता येतं काय मिळू शकेल.
की त्यात काय मिळू शकेल याचा अंदाज आपण त्यामुळे नाही.
हो, त्यांनी ते मुद्दाम तसं ते केलेलं आहे, त्या अंधांसाठीच केलेलं आहे.
म्हणजे हे म्हणजे विवियाना मॉलने हे पुढाकार घेतला. हो हो.
म्हणजे XRCVचं जे सेंटर आहे तिथे त्यामुळे विवियाना मॉलने तो पुढाकार घेतलेला आहे.
XRCVचं सेंटर.
पण हे सर्वत्र, म्हणजे मला असं म्हणायचं की ह्याचा कायद्यात अंतर्भाव होऊन हे सक्तीचं अनिवार्य झालं पाहिजे की अशा प्रकारे ब्रेल पाटी सुद्धा तुमच्या दुकानावर असणं हे आवश्यक आहे, ज्यामुळे आमच्यासारख्यांची जी सुगम्यता आहे ती अधिक वाढू शकेल, स्वावलंबन जे यांचं ते.
सर्वत्र व्हायला पाहिजे.
आणि सर, त्यासाठी म्हणजे तुम्हाला ते धन्यवाद द्यायला हवेत आम्हाला की तुम्ही हे शोधून काढलं, त्यामुळे हे शक्य होऊ शकतंय. आता याची शक्यता काय आहे ते तुम्ही सांगितलेलं आहे. आता करण्याची जबाबदारी ही अर्थातच आस्थापनांची आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. सर, आणखी एक महत्वाची गोष्ट तुम्ही करता, म्हणजे आज आम्हा अंध मंडळींमध्ये बरीच मंडळी अशी आहेत की ती खूप मोठमोठ्या हुद्द्यावर काम करतायत किंवा स्वतंत्र व्यवसाय करतायत किंवा काही कलावंत मंडळी आहेत, अगदी फॉरेन म्हणजे वेगवेगळ्या देशात जाऊन त्यांनी आपली कला सादर केलेली आणि ते कलाकार म्हणून आता एस्टॅब्लिश झालेले आहेत. तर अशा सारख्या मंडळींना असेल किंवा अगदी सर्वसामान्य मंडळींना सुद्धा असेल, असं वाटतं की आपण आपलं व्हिजिटिंग कार्ड ठेवावं आणि आपण स्वतः अंध आहोत त्यामुळे आपल्या अंध बंधू भगिनींनाही आपलं व्हिजिटिंग कार्ड वाचता यावं म्हणून ते ब्रेलमध्ये असावं असंही त्यांना वाटतं आणि ती त्यांची जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करता असं आम्हाला समजलेलं आहे. तर त्याविषयी थोडं सांगितलं तर बरं होईल.
बरेचसे IT मधले, IT सेक्शनमधले बरेचसे अंध मुलं माझ्याकडे येतात. त्यांना व्हिजिटिंग कार्ड पाहिजे असतं. आणि ते व्हिजिटिंग कार्ड हेच त्यांची जी ओळख आहे, की ती त्यांना दुसऱ्या अंध व्यक्तीला समजायला पाहिजे, ॲज वेल ॲज डोळस लोकांना समजायला पाहिजे, असं व्हिजिटिंग कार्ड पाहिजे त्यांना.
ओळख असते.
तर ती पद्धत फार चांगली आहे आणि ती मी बऱ्यापैकी लोकांना करून दिलेली आहे.
तर सर, खरं तुम्ही अनेक प्रोडक्ट्स अशी बनवलेली आहेत आणि तुमच्या या कल्पनेमुळे आणि ती कल्पना प्रत्यक्षात आणण्यामुळे आमच्या सुगम्यतेमध्ये, आमच्या ॲक्सेसिबिलिटीमध्ये खूप मोठी वाढ झालेली आहे आणि त्यासाठी साहित्य जागरच्या वतीने आणि सगळ्याच अंध मंडळींच्या वतीने मी खरंच मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, कारण हे खूप गरजेचं होतं. असा विचार मुळात करणं आणि तो प्रत्यक्षात आणणं ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि पण मला आता तुम्हाला हे विचारायचं आहे की हे सगळं मोठ्या प्रमाणावर व्हायचं असेल किंवा स्वतंत्रपणे प्रत्येक व्यक्तीला, अंध व्यक्तीला जर या गोष्टी मिळवायच्या असतील तर त्यांनी तुमच्याशी कसा संपर्क साधायचा?
संपर्क साधावा. माझा फोन नंबर आहे 9322270903. हा माझा नंबर आहे. माझ्या कंपनीचं नाव गेलॉर्ड आर्ट्स. मी मुलुंडमध्येच राहतो, मुलुंडमध्येच माझं ऑफिस आहे, मुलुंडमध्ये माझी फॅक्टरी आहे. त्यामुळे कधीही कोणत्या क्षणी मला कॉन्टॅक्ट करावा.
आणि मी अवेलेबल आहे.
म्हणजे हे आवाहन खरं फक्त अंध व्यक्तींसाठी नाहीये, तर हा व्हिडिओ बघणाऱ्या हा जे कोणी डोळस मंडळी आहेत त्यांच्या संपर्कात अनेक अंध व्यक्ती असतात किंवा अनेक मंडळी अनेक आस्थापनांमध्ये, सरकारी आस्थापनांमध्ये काम करतात, प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करतात.
सगळ्या लोकांसाठी. खरंय.
तर आपल्या कंपन्यांमध्ये, आपल्या आस्थापनामध्ये, आपल्या दुकानांमध्ये, आपल्या ऑफिसेसमध्ये अंध व्यक्ती येत असतात वेगवेगळ्या कारणांनी. तेव्हा आपलं ऑफिस, आपलं कार्यालय जे आहे, आपली कंपनी जी आहे, आपलं दुकान आहे, हे अंधांसाठी सुगम्य व्हावं, ॲक्सेसेबल व्हावं म्हणून ब्रेल लिपीच्या या सगळ्या साईन बोर्ड्सचा वापर करून वगैरे आपण आपलं आमच्यासाठी एक सहकार्याची भूमिका घेऊ शकता आणि आपण ती घ्यावी. आणि त्यासाठी पुरंदरे सर हे आपल्याला नेहमीच सहकार्याला तयार आहेत.
खरंय. नेहमी नेहमी हेल्प करेन.
तेव्हा आज ब्रेल लिपीला 200 वर्ष पूर्ण होत असताना आणि लुई ब्रेल यांची 215वी जयंती साजरी होत असताना साहित्य जागरच्या वतीने मी हेच आवाहन करेन की ब्रेल लिपीचा वापर होऊन अंधांचं आयुष्य अधिक सुगम्य व्हावं, अधिक स्वावलंबी व्हावं, यासाठी पुरंदरे सरांना सहकार्य करून किंवा त्यांच्या सहकार्याने आपण सगळेच प्रयत्न करूया. हीच मला वाटतं लुई ब्रेल यांना खरी आदरांजली ठरेल. हा व्हिडिओ आपण सर्वांनी इथपर्यंत ऐकलात, आमची मुलाखत ऐकलीत, याबद्दल धन्यवाद. आपल्याला ही मुलाखत आवडली तर लाईक नक्की करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हा विचार, ह्या संकल्पना, ही ब्रेल लिपीची जी काही नवी आवृत्ती आहे ती पोहोचावी यासाठी शेअर करा आणि न केलेले असल्यास साहित्य जागरचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय लुई, धन्यवाद.
ब्रेल जागर महोत्सव.